नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. घर म्हणजे केवळ चार भिंती नव्हे, तर प्रत्येक कुटुंबांच्या सुरक्षिततेचा, आत्मसन्मानाचा आणि आनंदाचा पाया आहे. सर्वसामान्यांना परवडणारी घरे देण्याचं काम म्हाडा पारदर्शक आणि विश्वासार्ह पद्धतीनं करत आहे, असं प्रतिपादन करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात म्हाडाच्या कोकण मंडळाच्या पाच हजार तीनशे चोपन्न घरं व सत्याहत्तर भूखंडाच्या संगणकीय सोडतीचं उद्घाटन केलंय. म्हाडाच्या कोकण मंडळामार्फत ठाणे, आरोस आणि कुळगाव बदलापूर येथे उभारण्यात आलेल्या घरांची आणि भूखंडाची ही सोडत पारदर्शक संगणकीय पद्धतीनं काढण्यात आली आहे. या सोडतीसाठी तब्बल एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले असून सरासरी एका घरासाठी पस्तीस ते चाळीस अर्ज मिळाले आहेत. यावरून म्हाडाच्या घराच्या गुणवत्तेवर आणि किमतीवर सर्वसामान्यांचा वाढता विश्वास दिसून येतो, असं शिंदे यांनी सांगितलंय. सोडत पूर्णपणे संगणकाद्वारे पार पडली गेली असून कोणताही मानवी हस्तक्षेप न होण्यासाठी सुरुवातीपासूनच दक्षता घेतल्याचंही त्यांनी नमूद केलंय. पूर्वी म्हाडाची स्थिती वेगळी होती, मात्र आता म्हाडाची घरे उत्कृष्ट दर्जाची, वेळेत पूर्ण होणारी आणि सर्वसामान्याच्या आवाक्यातील आहे. म्हाडा ही केवळ गृहनिर्माण संस्था नाही, तर लाखो कुटुंबांच्या आनंदाचं कारण ठरली आहे, असंही शिंदे म्हणाले आहेत. आतापर्यंत नऊ लाख घरे म्हाडामार्फत वितरित झाली असून आणखीन साठ हजार व त्रेचाळीस हजार घरांची भर पडली आहे. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, डोंबिवली, उल्हासनगर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन गृहनिर्माण प्रकल्प हाती घेण्यात आल्याचं शिंदे यांनी सांगितलंय. परवडणारी घरे नोकरदार महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि गिरणी कामगारांसाठी विशेष गृहनिर्माण धोरण आम्ही तयार केलंय. तसेच I T क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांसाठी परवडणारी भाड्याची घरेही योजनेत समाविष्ट केली आहेत, असंही सांगितलंय. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर घरं बांधली जात आहेत. मी मुख्यमंत्री असताना म्हाडा आणि एस आर एच्या रखडलेल्या प्रकल्पांवर महत्वाची बैठक घेतली आहे. आता हे प्रकल्प सिडको, M M R D A, महापालिका यांच्या संयुक्त माध्यमातून पूर्ण केले जात आहेत, असंही शिंदे यांनी म्हटलंय. रमाबाई आंबेडकर नगर येथे सतरा हजार घरांचा प्रकल्प सुरू असून तेथील रहिवाशांना एकशे साठ कोटी रुपये भाडे वितरित केल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या सोडतीच्या कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल, मुख्याधिकारी रेवती गायकर आणि जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
दोन कोटी जे पंतप्रधान अ, आवास योजना टप्पे दोनचे आहे, ते अख्खा देशासाठी आहे. आणि विशेष करून मला सांगायला आनंद होतोय की अ, गेल्या अडीच वर्षामध्ये अ, आपण साधारणपणाने मुंबई, एम एम आर आणि बाकी ठिकाणामध्ये अठरा लॉटरी केलेल्या आहे, ज्यामध्ये पैतालीस हजार घर आपण लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ज्या अर्थी जेवढं अर्ज येते, म्हणजे आज पण आपण बघा साडेपाच हजार घरासाठी सुमारे एक लक्ष ऐंशी हजार अर्ज प्राप्त झालेला आहे. तर यामुळे एकच जी आमची संकल्पना आहे की म्हाडाची घर परवडणाऱ्यासारखी असायला पाहिजे, लोकांची आकर्षण असायला पाहिजे, ते सिद्ध होतात. आणि यामुळे आम्हाला आणखी आम्ही कटिबद्ध होतो आहे की भविष्यामध्ये आणखी जोमाने काम करून जेवढं जास्त से जास्त घर परवडणारं घर आपल्याला लोकांसाठी उपलब्ध करून देता येईल, ते करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. क्लस्टरच्या माध्यमातून मुंबईमध्ये जे जेवढं गेल्या एक वर्षामध्ये प्रकल्प मंजूर झालेला आहे, त्याद्वारे एक मोठं घरकुल साठा एक पाच ते सात वर्षामध्ये सुमारे दोन लक्ष गृहसाठा फक्त मुंबईमध्ये उपलब्ध होणार आहे. तो हे खरं म्हणजे मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ह्याला आभार मानू इच्छितो की त्यांच्या जे दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाच्या फल निष्पत्ती म्हणजे हे लॉटरी. आणि एकदा पुन्हा आजच्या लॉटरीमध्ये जे विजयी झालेला आहे त्याला माझा शुभेच्छा. ज्यांना घर भेटला नसेल त्यांनी निराश होऊ नये, लवकरच आम्ही पुढच्या लॉटरी डिक्लेअर करणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या कोपरी विभागाच्या माजी नगरसेविका मालती पाटील व कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या अथक प्रयत्नातून व नेतृत्वाखाली नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर या महत्त्वाकांक्षी आरोग्य प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा अत्यंत उत्साहात आणि थाटात पार पडलाय. नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर हे कोपरी परिसरातील नागरिकांसाठी मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देणारे केंद्र ठरणार आहे. या केंद्रात मोफत डॉक्टर तपासणी सेवा, मोफत औषध वाटप सेवा, मोफत रक्त तपासणी या सेवा उपलब्ध असणार आहेत. हे आरोग्य मंदिर प्रामुख्याने गरीब, गरजू, ज्येष्ठ नागरिक, महिलांसाठी विशेष उपयुक्त ठरेल. स्थानिक जनतेला आता प्राथमिक आरोग्य सेवेसाठी लांब प्रवास करण्याची गरज भासणार नाहीये. ठाण्यातील कोपरी पूर्व सावरकर नगर मीठबंदर रोड येथे या केंद्राचं भूमिपूजन झालं असून हा सोहळा संपूर्ण कोपरीकरांसाठी अभिमानास्पद क्षण ठरलाय. या सोहळ्यावेळी महिला समन्वयक यमुना म्हात्रे, महिला उपसमन्वयक आनंदी खांबल, शिवसेना विभाग सचिव प्रकाश खांडेकर, विभाग संघटक रमाकांत पाटील, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, हवप सखाराम महाराज इंदोरे, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, युवासेना उपाध्यक्ष लोकसभा ठाणे हेमंत पमनानी, उपविभाग प्रमुख सचिन टिबरेवाल, रुपेश पाटील, तुषार परब, बाळा केदार, सिद्धू पवार, सनी गेड्डम, महिला उपविभाग प्रमुख अचरेकर, संतोषी उगले, शाखा प्रमुख तेजस दळवी, कुणाल पाटील, गुलाब आगरकर, उपशाखा प्रमुख प्रकाश कोळी, रणजित गायकर, महिला शाखा प्रमुख रुपाली मेस्त्री, रिक्षा युनियन अध्यक्ष दीपक कोळी, लहुजी वस्ताद सेना ठाणे अध्यक्ष सुधाकर शिरसाट, प्रमोद मयेकर, चंद्रकांत पांगारे, प्रकाश वर्तक, प्रवीण कांबळी, रविदास शेनॉय, अरुण थोरात, देवीदास पाटील, चंदन पवार, आशिष पवार, मोदक कोळी, अनिकेत झेले, सीमा पवार, संगीता तळकर, शिवाजी पिंगळे इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोपरी परिसरातील नागरिक, स्थानिक कार्यकर्ते, महिला आघाडी, युवासेना शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवसेना व सहयोगी संघटनांचे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. या आरोग्य मंदिरामुळे कोपरी परिसरात आरोग्यदायी जीवनशैली चालना मिळेल, तसेच नागरिकांचे वैद्यकीय खर्च कमी होऊन आरोग्याबाबतची जागरूकता वाढेल. हे केंद्र हा सामाजिक बांधिलकीचा उत्तम नमुना ठरेल. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेविका मालती पाटील व कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील यांचे विशेष आभार मानले.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया. सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे आत्ताचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, अनाथांचे नाथ आणि मला असं वाटतं की अशा अनेक उपमा घेत चाललेले आमचे सगळ्यांचे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आमदार अ, रवींद्रजी फाटक साहेब, मला वाटतं आणि सन्माननीय इथे असलेले सगळे यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आज सावरकर नगरमधील सर्व जी जनता आहे यांची एक मागणी होती की आपल्याला इथे एक आयुष्यमान नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर पाहिजे. आणि मला असं वाटतं ते बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा करत होते सगळे, कारण का इथे हा जो रोड आहे हा विसर्जन घाट आहे, समोर सावरकर नगर आहे, त्याच्याच पुढे आपला वाल्मिकी नगर पासून श्रीसृष्टी मोगरा पासून सगळ्या सोसायटी आहेत, समोर सगळे स्लम एरिया आहे आणि चंदनी कोळीवाडा आहे. आणि मला वाटतं का अशा आरोग्य केंद्राची इथे अतिशय गरज होती. बऱ्याच दिवसापासून त्यांचं म्हणणं होतं की जसं कोपरीला केलंय तसंच आमच्या एरियामध्ये देखील आम्हाला आरोग्य केंद्र पाहिजे. आणि हा विसर्जन घाट आहे, इथे सकाळ संध्याकाळ दुपार अनेक अं, मला वाटतं सिनियर सिटीजन असतील, मुलं असतील, हा जॉगिंग ट्रॅक आहे, इथे येणारी बरीच गर्दी असते सकाळ संध्याकाळ. आणि मला वाटतं याचा आरोग्य केंद्राचा उपयोग संपूर्ण नागरिकांना होणार आहे. आणि मला वाटतं या आरोग्य केंद्रामध्ये जी तपासणी होते, ताप असेल, सर्दी असेल, खोकला असेल किंवा एखाद्या वेळेला ब्लड तपासायचा असेल किंवा ताप कुठल्या अ, प्रकारचा आहे जर हे तपासायचं असेल तर ब्लड टेस्ट करायला आपल्याला बाहेर जावं लागतं, परंतु इथे बाहेर जावं लागणार नाही, इथेच ती टेस्ट होणार आहे आणि त्याचं निदान देखील इथेच होणार आहे, औषध उपचार इथेच होणार आहेत.
मला अभिमान वाटतोय की लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे साहेबांनी डिसिजन घेतले, जे निर्णय घेतले, एकनाथ शिंदे साहेबांचा आणि नरेश म्हस्के साहेबांचा मी मनापासून धन्यवाद देईल की जिथे जिथे मागण्या केल्यात, जिथे जिथे जनतेचा आवाज आलाय, जिथे जिथे जनतेने मागणी केली तिथे त्याने त्यांनी तथास्तु हा शब्द केलेला आहे. आणि मला असं वाटतंय की जिथे मागणी केल्या तिथे त्या वस्तू आम्हाला दिलेल्या आहेत, त्या त्या गोष्टी करून दिलेल्या आहेत. मी मनापासून लाडक्या भावांचं, नाथा अनाथांचे नाथांचं, आणि मला असं वाटतं की आम्ही एखाद्या वेळेला आम्हाला हे पाहिजे हे म्हणताच तथास्तु करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद देईल. त्याचप्रमाणे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं देखील मनापासून धन्यवाद देईल. हे सगळं देत असताना सावरकर नगरमधील जनतेला चंदनी कोळीवाडा, वाल्मिकी नगर पासून जो श्रीसृष्टी पर्यंत, जो सैनिक सोसायटी पासून जेवढ्या पण सोसायटी आहेत त्यांचा मनापासून धन्यवाद देईल. सगळ्यांच्या मागणी आणि आपण मागणीनुसार हे केलेलं आहे. अशीच मागणी करणारी जनता पाहिजे आणि अशी मागणी करणारी जनता असल्यानंतर काम कुठेच कमी पडणार नाही याचा मी मला वाटतं शब्द देते आणि मला वाटतं इथेच थांबते, दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगातील पहिला एक टन क्षमतेचा इलेक्ट्रिक मिनी ट्रक ठाण्यात दाखल झालाय. इलेक्ट्रिक व्यावसायिक वाहन क्षेत्रात आघाडीवर असलेल्या ऑइलर मोटर्सने हा एक टन क्षमतेचा चार डब्ल्यू ऑइलर टर्बो एक हजार इलेक्ट्रिक मिनी ट्रक लॉन्च केलाय. परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध असलेला तसेच अन्य डिझेल वाहनांच्या तुलनेत एक पूर्णांक पंधरा लाख रुपयांची वार्षिक बचत करणारा Euler turbo E V mini truck मुंबईच्या व्यावसायिक कामकाजाकरता गेम चेंजर ठरणार आहे, असा दावा ऑइलर मोटर्सचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ कुमार यांनी केला आहे. ठाणे पश्चिमेकडील घोडबंदर रोडवरील चितळसर मानपाडा येथील अरुण आर्केडमध्ये नुकतेच ऑइलर मोटरच्या व्यावसायिक दालनाचं उद्घाटन झालंय. याप्रसंगी ऑइलर टर्बो एक हजार इलेक्ट्रिक मिनी ट्रक ग्राहक सेवेत दाखल करण्यात आलाय. जगातील श्रेणी देणारे व्यावसायिक वर्गातील एक टन वजनी गटामधील हे पहिले इलेक्ट्रिक वाहन आहे. सुरक्षितता, वेग किंवा पेलोडवर तडजोड न करता वाहन चालकाला आत्मविश्वासाने रस्ते हाताळण्यास सक्षम करते. टर्बोमध्ये C C S two fast charging क्षमता असून सार्वजनिक चार्जिंग स्टेशनवर केवळ पंधरा मिनिटात चार्जिंग होणार आहे. शाश्वत वाहतुकीच्या या नवीन युगाचे नेतृत्व करण्यासोबतच चालक आणि व्यवसायांना सक्षम बनवणारा हा टर्बो ईव्ही एक हजार सिटी फास्ट चार्ज आणि मॅक्स एक्स अशा तीन प्रकारांमध्ये उपलब्ध आहे. त्याची किंमत अनुक्रमे पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून सुरू होते. इच्छुकांनी एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंटसह महिना दहा हजार रुपयांचे सोपे ई एम आय हा पर्याय देखील उपलब्ध असल्याचे वनी रिकी मेहरा यांनी सांगितले.
खासियत सर देखिए, ऑयलर जो है, हमने पहले ऑयलर हाईलोड ईवी लेके आए, वो थ्री व्हीलर था। थ्री व्हीलर जो था वो सब आ, चीज पूरी नहीं कर सकता था, जैसे अगर किसी और को साथ में जाना था, डी प्लस वन था, ये सब फीचर्स थ्री व्हीलर में पूरे नहीं हो पा रहे थे। ऑयलर एक ऐसी क्रांति लेके आना चाह रहा है कि जो भी गाड़ी हो वो इलेक्ट्रिक हो जाए। ये गाड़ी आपको आइस व्हीकल से कोई कम नहीं है, चाहे आपका टॉर्क हो, चाहे आपका रेंज हो, चाहे आपका आ, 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 इसमें इलेक्ट्रॉनिक पावर स्टीयरिंग भी है, ये सब इस गाड़ी में आ रहा है। Range of we are starting with one forty kilometers range and it is starting at a very attractive price of five point nine nine lakhs. ये है कि जिस जो सोच रहा था कि ईवी महंगी है, हम उसका ये वहम तोड़ना चाह रहे हैं। तो ये नया प्रोडक्ट है Euler E V turbo turbo E V one thousand, जो ऑयलर ने बाईस सितंबर को पैन इंडिया लॉन्च किया है। आज हम इसको मुंबई में लेके आ रहे हैं। हमारा एक ही कहना है कि कमाई ज्यादा, खर्चा कम, बिजनेस चलेगा टन टनाटन। Thank you.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.